नवरा बायकोचं नातं हे विश्वास आणि प्रेमावर अवलंबून असतं. त्यातील एकानेही घराबाहेर नुसतं नातं बनवलं तर नात्याला तडा जात असतो. गेल्या काही वर्षापासून बदललेल्या जीवनशैली आणि नात्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा अजून काही, तो व्यक्ती घराबाहेर प्रेम शोधत असतो. जेव्हा जी गोष्ट घरात कळते तेव्हा मात्र वाद, भांडण, अगदी मारामारीपर्यंत ह्या गोष्टी घडत असतात. नातं जपण्यासाठी प्रयत्न देखील केले जातात, तडजोड देखील केली जाते, पण नात्यामधील आलेल्या दरीमुळे ते नातं संपतं. लग्न आणि संसाराविषयी नवरा बायको दोघांनीही स्वप्न रंगवलेली असतात, पण दोघात तिसरा येतो तेव्हा या स्वप्नांना तडे जातात. अनेक जण आपलं लग्न झाल्यानंतर देखील दुसऱ्या व्यक्तीसोबत प्रेम प्रकरण त्यांचं सुरू असतंय. तर सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एका बायकोनं आपल्या नवऱ्याला प्रेयसीसह रंगेहात पकडलं. याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय. जसं नवरा बायकोचं नातं हे प्रेम आणि विश्वासावर अवलंबून असतं, तसंच प्रियकर आणि प्रेयसीचं नातं देखील तसंच अवलंबून असतं. आजकाल एकाच वेळी दोन जणांशी नाते ठेवल्याच्या अनेक घटना तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. सोशल मीडियावरती विश्वासाला तडा जाणारी एक घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अनेकांचं लक्ष वेधून घेत आहे. एक व्यक्ती गुपचूप आपल्या प्रेयसीसोबत फोनवर गप्पा मारत होता, पण तेवढ्यात बायकोनं त्याला रंगेहात पकडलं आणि मग नवऱ्याकडून त्या तरुणीचा पत्ता मिळवला आणि तिच्या घरी जाऊन तिनं काय केलं तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. ही घटना उत्तर प्रदेशमधील मुजफ्फरनगरमधील अलीपूर खुर्द या ठिकाणी घडलेली आहे. बायकोनं नवऱ्याला रंगेहात पकडलं, त्यानंतर त्याच्या फोनमधून त्या मुलीचा पत्ता देखील मिळवला आणि थेट तिचं घर गाठलं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, महिलेने त्या तरुणीला घरातून बाहेर खेचलं आणि भर चौकात आणून तिला बेदम मारलेला आहे. यावेळी तरुणीनं प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, पण महिलेच्या ताकदीपुढे तिचं काहीच चाललं नाही. हा viral video true story U P X अकाउंटवरून post करण्यात आलेला आहे. आयुष्य खूप छोटं आहे, विश्वास आणि प्रेमाने नाती जपा. जी व्यक्ती तिच्यावर प्रेम करते, विश्वास करते, त्यांना कधी दुखवू नका. धावपळीच्या आयुष्यात नात्याला वेळ द्या. एकमेकांना समजून सुसंवाद आणि वेळ दिल्याने नातं अधिक मजबूत होतं. अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया नेटकरी करताना पाहायला मिळत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.